जुन्नर नगरपालिकेचं निवडणुकीचं बिगुल वाजलंय, कशी राहणार रणनीती?
महायुती आहे राज्यामध्ये. महायुतीला मी अपक्ष आमदार म्हणून मी सपोर्ट केलेला आहे. अजून वरतून काय तसे म्हणावे तसे डायरेक्शन क्लिअर आलेले नाहीत, परंतु मी मूळचा हाडाचा शिवसैनिक असल्यामुळे माझा अपक्ष आमदार जरी असलो तर माझा ओढा हा नेहमी शिवसैनिक म्हणून शिवसेनेबरोबर राहिलेला आहे. आणि आज विधानसभेची अपक्ष उमेदवारी मी विधानसभेवर करतो आहे, परंतु कुणाच्या बाजूने उभं राहायचं तर सध्या पहिलं महायुतीच्या बाजूने आहे. महायुतीमध्ये तिन्ही पक्ष आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की सर्वश्री भाजपा असेल, त्याप्रमाणे सर्वश्री शिवसेना असेल, सर्वश्री राष्ट्रवादी असेल, या तिन्ही पक्षाची युती आणि त्या युतीला अपक्षावरून मी माझा विधानसभेचा पाठिंबा जाहीर केलेला आहे एक मित्र पक्ष म्हणून. परंतु आज शहरामध्ये आल्यानंतर सर्वांची भावना आहे की इथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. शिवरायांनी जसं 18 पगड जातीला आणि सर्वसामान्य जनतेला, सर्व जाती धर्माला एकत्र करून ज्या पद्धतीने आपलं स्वराज्य उभं केलं, स्वराज्य म्हणजे रयतेचं, त्या रयतेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आले. तर अशाप्रमाणे हा जो भगवा या त्यागाचा आहे, अनेक लोकांनी मधल्या काळामध्ये भगव्याचा अर्थ वेगवेगळ्या जाती धर्मासाठी भूमिका ठेवून त्या ठिकाणी आपल्या सोयीप्रमाणे केलेली आहे. पण मला खात्री आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या जन्मामध्ये माझ्याबरोबर सगळे हिंदू, मुस्लिम आणि 12 पगड जातीचे सगळे लोक आज मुलाखतीला आले होते. आणि याच्यामध्ये सर्वांमध्ये फार मोठा उत्साह आहे. 10च्या 10 असलेल्या या ठिकाणी जागेसाठी 20च्या 20 उमेदवार अनेक संख्येने या ठिकाणी उपस्थित होते, मागणी होती. नगराध्यक्षाचे पण उमेदवार आमच्याकडे चांगले आहेत. आणि विशेषत्वाने मी आमचा असलेला भाजपा जो पक्ष आहे त्यांना सुद्धा मी विनंती करणार आहे की आपली काय रणनीती आहे तो प्रस्ताव मी त्यांच्याकडे पाठवणार आहे. महायुतीच्या बाबतीतली गाईडलाईन मी राज्याकडे मागणार आहे आणि मग त्याच्यानंतर सरते शेवटी जो काय निर्णय होईल त्याच्यामध्ये मी अपक्ष आमदार, महायुतीचा आमदार म्हणून जर माझ्यावर समजा ह्या शिवसैनिकांनी जबाबदारी जर दिली तर इथे धनुष्यबाण मी अतिशय हे शिवधनुष्य पेलवल्याशिवाय राहणार नाही. कारण विकासाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर नगर विकास खातं जे आहे, ज्या खात्याची जबाबदारी सर्वश्री गेले 15 वर्ष आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे, ते सर्व फंडिंग किंबहुना विकास किंबहुना दूरदृष्टी या सगळ्या गोष्टी जर विचार केला तर मला वाटतं की सगळ्यात चांगलं प्रगत शहर जुन्नर शहर होऊ शकतं. त्यामुळे या जुन्नर शहराच्या बाबतीमध्ये सर्व मतदार जात पात धर्म पक्षाच्या पलीकडे जाऊन जे उमेदवार आम्ही उभे करू त्या उमेदवारांना 100% मतदान देतील आणि आम्ही सर्वश्री या विजयामध्ये आम्ही जो विश्वास आम्ही सर्वसामान्यांच्या विकासासाठी उभा केला आहे, त्या विकासाचा विजय आम्ही करू आणि त्याच्यासाठी जनता मला साथ देईल. आपण पाहिलं की जुन्नरच्या महाद्वारापासून किंवा नारायणगावच्या शहरापासून तर जुन्नरला येणारा रस्ता माझ्या काळामध्ये आपण उभा केला. त्याच्यानंतर आपण पाहिलं असं की दर्शनीय भागामध्ये महाद्वारापासून तर किल्ले शिवनेरीकडे जाणारे सगळे रस्ते, पंचलिंगापासून तर पिंपळगाव सिद्धनाथ असेल किंवा इकडे वडदका असेल, हे सगळे रस्ते आम्ही किल्ल्यापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे केले. एकही रस्त्याला मागच्या 10 वर्षामध्ये माझ्या कार्यकालात मी जे काम केलं, एकही खड्डा पडलेला नाही. शहर बदललं, सुंदर झालं, प्रत्येक रस्ते आम्ही शहरातले केले. छत्रपती शिवरायांचा पुतळा मागच्या वेळेला आम्ही जीर्ण झालेला तो बदलला गेला माझ्या काळामध्ये. त्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांनी खूप मदत केली मागच्या कालखंडामध्ये आम्हाला त्या पुतळा बदलण्याच्या निमित्ताने. सर्वांचं स्वप्न आहे, शिवभक्त आम्हाला सांगत होते की हा पुतळा बदलला पाहिजे, शिवनेरीवर लाईट गेली पाहिजे, रस्ते चांगले व्हायला पाहिजे, डिवायडर व्हायला पाहिजे, अंडरग्राऊंड गटर व्हायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी मी माझ्या कार्यकालामध्ये भक्कम शहराला द्यायला प्रयत्न केला आहे. इथून मागच्या काळामध्ये अनेक लोकांनी सत्ता उपभोगल्या, परंतु त्यांनी म्हणावं तसा विकास केला नाही, त्यांचा स्वतःचा विकास झाला. पण मात्र ज्यावेळेला मी सत्तेमध्ये आलो, आमदार झालो पहिल्यांदा 2014 ते तेव्हापासून या शहराला एक चांगली विकासाची नजर मिळालेली आहे आणि मला खात्री आहे की सर्वसामान्य माणूस त्या विकासाच्या उंचीचा आणि विकासाच्या कामाचा विचार करेल. आपल्याला माहिती आहे की कोर्टाची बिल्डिंग, ज्याला सेशन कोर्ट म्हणून आता राजमान्यता मिळाली, ती 14.5 कोटीची बिल्डिंग आपण कोर्टाची पुण्यापासून, पुणे नाशिकपासून तर कोल्हापूरपर्यंत एवढी अद्ययावत बिल्डिंग, 2 लिफ्टची आणि 4 दालनाची स्वयंपूर्ण ही बिल्डिंग आपण बनवली. त्याच्यामुळे आपल्या शहराला एक वेगळ्या पद्धतीची आयडेंटिटी मिळालेली आहे. शहर आपलं आता पुढे चाललंय. खरं तर मला आपल्याला विनंती करायची आहे आज की सर्वांनी फक्त विकास डोळ्यासमोर ठेवून 5 वर्षामध्ये कोण नगरसेवक, कोणाची सत्ता, कोण माणूस आणि ह्याचा लिडिंग कोण करते, याची कॅप्टनशिप कोणाच्या हातामध्ये आहे, तर ती कॅप्टनशिप शरद सोनवणेच्या सर्वसामान्यांच्या हातामध्ये आहे. आणि मी पारदर्शक काम करणारा माणूस आहे. ठीक आहे, आता भ्रष्टाचाराचे उगाचच आरोप करणं हा धंदा झालेला आहे. ते म्हणतात ना की ज्याची शिंदाडकी तो जास्त ओरडतो, तो जास्त भ्रष्टाचार करतो, तो मोठे मोठे आवाज करतो. पण मला खात्री आहे की शरद सोनवणे हे नाव भ्रष्टाचार विरहित आहे, त्यामुळे ही नगरपालिका भ्रष्टाचार विरहित आणि अतिशय पारदर्शक होईल. नगराध्यक्षाची, महिला नगराध्यक्षाची ओबीसी आहे, ही अतिशय सन्मानपूर्वक त्या पदावर बसेल आणि त्यांचा कारभार मी एक तिथला कार्यकर्ता म्हणून मी पाहिल, मी नेता म्हणून पाहणार नाही. सर्वसामान्य माणसाचा एक जिव्हाळ्याचा विषय म्हणून ही नगरपालिका हाताळली जाईल आणि अतिशय चांगला विकास जुन्नर शहराचा होईल, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. मी खूप समाधानी आहे. प्रत्येक प्रभागामध्ये आमच्याकडे आता 6-6, 8-8 माणसं इच्छुक झालेली आणि एवढा मोठा उत्साह मी पाहिलेला आहे, तो माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. मी जुन्नर शहरवासियांना मनापासूनचा सॅल्यूट करतो, अभिवादन करतो आणि त्यांनी दिलेल्या पाठिंब्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय शिवराय.
दादा, मतदार यादीमध्ये पण खूप मोठा गोंधळ झालाय. आजूबाजूच्या गावांची नावं जुन्नर शहरात लागली.
मी आपल्याला सांगतो, हरकती चालू आहेत. उद्याची शेवटची तारीख आहे.
इच्छुकांनी सर्वांनी किंवा ज्यांना मतदार यादी वाचता येते त्यांनी प्रामुख्याने तातडीने आपापल्या प्रभागाच्या याद्या लक्षात घेऊन जुन्नर शहरातल्या राहणाऱ्या जुन्नर नगर रहिवाशांनीच नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडावा. आजूबाजूची गाव आहे, समजा बारव आहे, किंबहुना इकडे आपण पाहिलं असेल तर अमरापूर आहे, बादशाह तलाव आहे, पिंपळगाव सिद्धर ते गोळेगाव आहे, खरं तर कबाडवाडी, अशा सर्व लोकांनी आपली आपली नावं मधल्या काळामध्ये नोंदवून शहराचा जो विद्रुपीकरण केलेला आहे मतांचं, ते आपण थांबवलं पाहिजे. माझी विनंती आहे की बोगस लोकांनी नगरसेवक दिला तर मग शहराचे हाल होतात, शहर खराब होतं, शहर बदनाम देखील होतं आणि भ्रष्टाचार होतो. त्यामुळे उद्याच्या 13 तारखेला सर्वांनी हरकती घ्या आणि जे शहरामध्ये राहतच नाहीत किंवा शहराचा एक मतदाराचा शहराचा वापर एक मताचा करायचा आणि दुसरा आपापल्या ग्रामपंचायतीमध्ये करायचा. मी पाहिलं की ह्या सगळ्या आजूबाजूच्या ग्रामपंचायतचे सर्व लोक तिथं ग्रामपंचायत सदस्य आहेत, काही पदावर आहेत आणि ते सुद्धा मतदार शहरामध्ये. हा शहराला असलेला काळिंबा आहे तो 100% मी प्रशासनाशी बोलून आम्हाला स्वच्छ नगरसेवक तर शहराने निवडून आला, सर्वसामान्य माणूस जो निवडेल तो नगरसेवक आणि तो नगराध्यक्ष आम्हाला मान्य राहील, एवढंच सांगतो.
दादा, मागच्या काळात भुळे म्हणून इथं मुख्याधिकारी होते, त्यांच्यावर आपण चौकशी लावली होती, त्याचं पुढं काय झालं?
चौकशी जोरात चालू आहे, चौकशीचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. 100% जेवढा भ्रष्टाचार झाला आहे तो भ्रष्टाचार त्या असलेल्या सीओच्या खिशातून सरकारच्या तिजोरीमध्ये भरला जाईल आणि त्याला 100% शासन केलं जाईल. कारण ती चौकशी समिती काम करते, साक्षी आता चालू आहेत, त्या साक्षीवर त्या संपूर्ण आता अंतिम स्वरूपामध्ये त्या लोकांचा आता त्या ठिकाणी निर्णय प्रक्रिया चालू आहे आणि कलेक्टर साहेब आणि नगरविकासच्या असलेली त्या ठिकाणी चौकशी समिती त्या ठिकाणी त्याच्यावर काम करत आहे. त्यांनी अवधी मागितला होता तो आपण त्यांना पूर्ण दिला आहे आणि सर्व खात्यांनी या चौकशी चालू आहे, केवळ एका खात्यासाठी नाही, सीओच्या अंडरमधल्या ह्या नगरविकासच्या सगळ्या खात्याची चौकशी पारदर्शकपणे चालू आहे. न्याय दिला जाईल आणि न्यायाचं न्याय व्यवस्थेचं अतिशय स्वच्छ कारभाराची भूमिका या शहरामधून आपल्याला पारित झालेली माझ्या नेतृत्वाखाली तुम्हाला पाहायला मिळेल.
धन्यवाद.
जय शिवराय.